बंड्या येड्या भोकाचा.
नमस्कार मित्रांनो, आपण आहेत आता प्रोझोनला आणि आपण विचारणार आहे की तुम्ही तुमच्या समोरच्या व्यक्तीला काय बोलणार आहेत.
आ रहा हूँ बहन।
एक क्वेश्चन आहे हा. तुम्ही तुमच्या बेस्टीना काय बोलता? तुम्ही तुमच्या बेस्टीना काय तुम्ही तुमच्या जवळच्या व्यक्तीला काय चिडवता?
अरे, कहना क्या चाहते हो?
तुम्ही तुमच्या जवळच्या सगळ्यात जवळच्या व्यक्तीला काय चिडवता?
बायको.
तुम्ही तुमच्या सगळ्यात जवळच्या व्यक्तीला काय बोलता?
बंड्या येड्या भोकाचा.
अच्छा.
तुम्ही तुमच्या सगळ्यात जवळच्या मित्रांना काय बोलता?
भाई.
तुम्ही तुमच्या सगळ्यात जवळच्या व्यक्तीला काय बोलता?
गांडू.
तुम्ही तुमच्या सगळ्यात जवळच्या व्यक्तीला काय बोलता?
बेटा.
तुम्ही तुमच्या सगळ्यात जवळच्या पर्सनला काय बोलता?
चिंग्या.
तुमच्या फेवरेट पर्सनला काय बोलता?